इंतजार, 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 पण कशाचा? चिंता या गोष्टीची की कसं होईल, माझं पेमेंट कधी येईल, कसं येईल. पण शेवटी इंतजार संपला आणि आलं माझं यूट्यूबचं पहिलं पेमेंट 1.5 लाख सबस्क्राईब झाल्याच्या नंतर. नमस्कार मित्रांनो, मी पूजा. आज मी तुम्हाला सांगणार आहे की माझं यूट्यूबचं पेमेंट कधी आलं आणि ते पेमेंट माझ्या अकाउंटला येण्यापूर्वी मला काय काय अडचणी आल्या ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगणार आहे यूट्यूब पेमेंट रूल. आपलं जे यूट्यूब पेमेंट असतं ते ॲडसेन्स अकाउंट थ्रू येतं. 1 तारीख ते 30 तारीख यामध्ये आपले जेवढे डॉलर बनतील ते पुढच्या महिन्यातल्या 10 तारखेला गुगल ॲडसेन्समध्ये अपडेट होतात. यूट्यूब चॅनलचा एक रूल आहे, जोपर्यंत तुमचे $100 होत नाहीत तोपर्यंत तुमच्या अकाउंटला पैसे येत नाहीत. आणि ज्या महिन्यात तुमचे $100 कंप्लीट होतील त्याच्या पुढच्या महिन्यातल्या 21 तारखेला तुमचं पेमेंट तुमच्या अकाउंटला ॲडसेन्स थ्रू सेंड केलं जातं आणि 21 ते 26 तारखेपर्यंत तुमचं पेमेंट तुमच्या अकाउंटला येऊन जातं. पण माझं गेलेल्या महिन्याच्या 21 तारखेला पेमेंट आलं होतं, पण मला या महिन्याच्या 21 तारखेला पेमेंट भेटलेलं आहे, म्हणजे पूर्ण एक महिना लेट. माझी काय चूक होती आणि कशामुळं माझं पेमेंट लेट झालं हे मी आज तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. मी खूप चौकशी केली आणि यूट्यूब कस्टमर केअरलासुद्धा मी मेसेज केले आणि ते म्हणायचे मला की तुमचं पेमेंट तुमच्या अकाउंटला सेंड केलेलं आहे. मग मी नंतर बँकेमध्ये गेले, बँकेत गेले, मॅनेजरला विचारलं तर तिथं जाऊन ते सांगितलं की तुमचं अकाउंट एकदम क्लिअर आहे, तुमच्या अकाउंटला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर मग खूप चौकशी करून करून मी असा विचार करायची की मग तिथून बी अकाउंट ओके, इकडून बी म्हणते तुमचं पेमेंट सेंड केलं आहे, तर मग पेमेंट काहीच आलेलं नव्हतं, तर मग गेलं तर केलं कुठं? मी खूप परेशान झाले होते आणि 15 दिवसाच्या नंतर मी गुगल ॲडसेन्सला मॅसेज केले आणि शिफ्ट कोडचा फॉर्म भरला. त्यानंतर 2 दिवसाने शिफ्ट कोडची माहिती पण माझ्याजवळ आली आणि त्यानंतर पुन्हा मी ती माहिती घेऊन बँकेमध्ये गेले आणि जेव्हा मी ती डिटेल घेऊन बँकेमध्ये गेले तेव्हा तिथं बँकेमध्ये एक मेल आलेला होता. त्या मेलमध्ये असं लिहिलेलं होतं की तुमचं अकाउंट जनधनचं आहे, त्यामुळे तुमचं पेमेंट येत नाही. ते तुमचं अकाउंट शेविंग अकाउंटमध्ये कन्वर्ट करा, तेव्हा तुमचं पेमेंट तुमच्या अकाउंटला येऊन जाईल. आणि त्यानंतर मला कळालं की हे प्रॉब्लेम आहे आणि त्यानंतर मी ते अकाउंट शेविंगमध्ये कन्वर्ट केलं आणि 24 तासानंतर माझं पेमेंट माझ्या अकाउंटवर आलं. पण तुमच्या मनात आता हा प्रश्न असेल की पेमेंट किती आला असेल. भरपूर यूट्यूबर असे आहेत की पेमेंट किती आलं आहे हे सांगत नाहीत. त्यांना असं वाटतं की मी जर हे लोकांना सांगितलं तर माझं यूट्यूब चॅनल बंद होतं काय की. पण मी तुम्हाला क्लिअरली सांगणार आहे, माझे $335 झाले होते आणि त्याचं पेमेंट 27,700 रुपये माझ्या अकाउंटला आलं आहे आणि 100 रुपये बँकेचा टॅक्स असतो ते कटला आहे. भरपूर यूट्यूबर असे आहेत की ते खूप काळजी करतात, तर माझं पेमेंट कसं येईल, कधी येईल आणि किती येईल. तर मला त्यांना एक गोष्ट सांगायची आहे की तुम्ही काळजी करू नका, तुमचं पेमेंट तुमच्या अकाउंटला नक्कीच येईल. हा एक महिना लेट होऊ शकतं आहे, पण तुमच्या अकाउंटवर तुमचं पेमेंट येणारच. आणि सर्वांचं मनापासून खूप खूप अभिनंदन. माझं चॅनल जे एवढं पुढं नेलं तुम्ही आणि तुम्ही मला एवढा सपोर्ट केला आणि ज्याने माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं त्यांचं खूप खूप अभिनंदन. आणि हे जे सर्व सक्सेस झालेलं आहे कुणामुळे? तुमच्यामुळे. कारण तुम्ही जर मला एवढा सपोर्ट केला नसता तर हे काहीच झालं नसतं. मी आणखीन खूप जास्त मेहनत करेल आणि चांगले चांगले व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. आणि लक्षात ठेवा, पूजा प्रोडक्शन चॅनल आपल्या सगळ्यांचं आहे, फक्त माझंच नाही. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा.